माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुम्ही पात्र झालेले असाल, जर तुमचं अप्रूव्ह झालेलं असेल किंवा तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील तर तुम्ही पात्र आहात असे समजावे. आणि तुम्ही जर पात्र झालेले असाल या योजनेमध्ये तर तुम्हाला तीन सिलेंडर सरकारकडून मुफ्तमध्ये देण्यात येणार आहेत. तर काय आहे स्कीम हे मी तुम्हाला सांगतो. तर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्र्यांनी दोन स्कीमा म्हणजेच की महाराष्ट्र सरकारने दोन स्कीमा महिलांसाठी खासकर मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या हेतूने राबवलेल्या आहेत. तर त्या स्कीमा आहेत, पहिली तर लाडकी बहिण योजना आणि दुसरी आहे मुख्यमंत्री annpurna yojana. लाडकी बहीण योजनामध्ये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आलेले असतील आणि ज्यांचे अप्रूव्ह राहिले असेल आणि अप्रूव्ह होत असतील त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे येणार आहेत. तर एक ऑगस्टपासून ज्यांचे अप्रूव्हल झालेले आहेत त्यांना एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि जे बाकी उरलेले अप्रूव्हल्स आहेत जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा पैसे येणार आहेत, ते तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये येणार आहेत. तर तुम्ही ज्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत पैसे खातेमध्ये येणार आहेत, सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा त्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत, अशा जे महिला आहेत हे पात्र होणार आहेत तीन सिलेंडर मुफ्तमध्ये घेण्यासाठी. म्हणजे हे जे annpurna yojana आहे याचा फायदा सरळ सरळ तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्ही लाडक्या बहिणी योजनेमध्ये पात्र झाल्यात तर यामध्ये सुद्धा पात्र होणार आहेत. तर उज्ज्वला जे योजनेमध्ये जे महिला आहेत त्यांना तर मिळेलच मिळेल फायदा, कारण की तीन सिलेंडर त्यांनासुद्धा मिळणार आहेत. पण ह्या महिला जे या लाडकी योज लाडकी बहीण योजनेमध्ये जे पात्र ठरणार आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा फायदा सरळ सरळ मिळणार आहे. तर काय आहे योजना आणि तुम्हाला काही करायची आहे, कारण की थोडेच दिवस राहिलेले आहेत बाकी अर्ज करण्यासाठी, तुम्हाला लवकरात लवकर अर्ज करावे लागणार आहेत. तर तर शेवटची तारीख काय हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा सरळ सरळ जो फायदा आहे, जे मुफ्तमध्ये तीन सिलेंडर मिळत आहेत ते कसे घेऊ शकता हे मी तुला तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला एका वर्षाला तीन सिलेंडर मुफ्तमध्ये देण्यात येतील. तर तुम्ही त्यासाठी हे सिलेंडर जे आहे, जे गॅस कनेक्शन आहे हे महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरी जर दोन तीन कितीही कनेक्शन असले तरी तुम्हाला तुमच्या जे महिला आहे, घरची सदस्य महिला आहेत त्यांच्या नावावर ते कनेक्शन करायचं करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर या जो फायदा आहे या स्कीमचा तो तुम्हाला मिळणार आहे. आणि याचा एक हेतू उद्देश असा आहे, तर सरकारचा हेतू हा आहे की प्रदूषण कमी व्हायला पाहिजे. जे इंधन आपण जाळतो किंवा कोळशावर किंवा आणखीन इतर प्रकारे जर इंधनावर स्वयंपाक वगैरे माता भगिनी करतात, त्यामुळे जो धूर वगैरे उत्पन्न होतो तर त्या प्रदूषण कमी झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर महिलांच्या स्वास्थ्यामध्ये सुधार झाला पाहिजे, या हेतूने हे स्कीम राबवण्यात आली आहे. तर यासाठी तुम्हाला गॅस एजन्सीमध्ये जाऊन तथा बँकेमध्ये जाऊन तुम्हाला आधार कार्ड हे अपडेट करावं लागणार आहे, म्हणजे ई के वाय सी जे आहे ते करावी लागणार आहे. तसेच आपला मोबाईल नंबर आणि आधार कार्ड हे सुद्धा अपडेट करावे लागणार आहेत. आपल्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन महिलांच्या नावावर जर सिलेंडर गॅस कनेक्शन नसेल तर ते तुम्हाला त्यांच्या नावावर करून द्यायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला या तीन मुफ्त सिलेंडरचा फायदा घेण्यात येईल येणार आहे. त्यानंतर तुम्ही अर्ज केला, त्याच्यानंतर जर तुम्हाला तीन सिलेंडर घ्यायचे असतील तर तुम्ही तीन सिलेंडर घेऊ शकता, पण आधी तुम्हाला सिलेंडर विकतच घ्यावं लागणार आहेत. त्याच्यानंतर जे तुम्हाला पैसे ते सब सबसिडीच्या रूपाने तुमच्या बँकेमध्ये टाकतील, तुमच्या पूर्णच्या पूर्ण ज्या जेवढ्या किमतीमध्ये तुम्ही गॅस सिलेंडर विकत घेतला आहे ते सर्वच्या सर्वच किंमत तुमच्या बँकेमध्ये ते सबसिडीच्या रूपमे रूपामध्ये टाकणार आहेत. म्हणजे की काय, तुम्ही जर साडे आठशे तीस रुपयाचा किंवा आठशे तेवीस रुपयाचा जर सिलेंडर विकत घेतला असेल तर ते आठशे तेवीस रुपये सरळ सरळ तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये सबसिडीच्या रूपाने ते टाकतील. तर तुम्हाला घाई करायची आहे, कारण की श काहीच दिवस बाकी उरलेले आहेत. लवकर जा आणि आपलं कनेक्शन करून घ्या आणि तीन सिलेंडर मुफ्त मिळवा. शेवटची तारीख आहे एक एकतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर या एकतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला हे जे annpurna yojana आहे यामध्ये तुमचा अर्ज भरून द्यायचा आहे, सबमिट करायचा आहे आणि तीन सिलेंडर जे मुफ्तमध्ये घेण्यात तुम्हाला मिळतील ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.